ठाणे शहर क्राईम ब्रांचच्या धाडसत्रात उल्हासनगरातील सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, दोन तरुणींची करण्यात आली सुटका. ठाणे शहरातील क्राईम ब्रांचच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलने उल्हासनगरात मारलेल्या धाडसत्रात सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या धाडीत किरण राजदेव या दलाल महिलेला अटक करण्यात आली असून दोन पीडित तरुणींची वेश्या व्यवसायाच्या जाळ्यातून सुटका करण्यात आली आहे. अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार उल्हासनगरमधील मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शांतीनगर या परिसरात फाल्कन हॉटेलजवळ एक महिला दलाल तरुणींना देह व्यापारासाठी ग्राहकांना पुरवण्याच्या उद्देशाने येणार होती. या माहितीनुसार anti human trafficking cell Thane शहरच्या टीमने तत्काळ कारवाई करत बोगस ग्राहक आणि पंचांना पाठवून योजनाबद्ध रीतीने सापळा रचला. सापळा यशस्वी ठरला आणि छापा मारून किरण राजदेव या दलाल महिलेला अटक केली. या महिलेच्या ताब्यातून दोन पीडित तरुणींची सुटका करण्यात आली आहे. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.